त्यांची 2009मध्ये पोलीस पाटील म्हणून नियुक्ती करण्यात आली. तब्बल 13 वर्ष त्यांनी पोलीस पाटील म्हणून काम पाहिले. त्यानंतर आता त्यांना तीन अपत्य असल्याचं समोर आलं. त्यामुळे शासनाची फसवणूक केल्याप्रकरणी बारामतीचे उपविभागीय अधिकारी वैभव नावडकर यांनी या पोलीस पाटीलाला निलंबित केले आहे. शरद जगदाळे असे या पोलीस पाटलाचं नाव आहे. इंदापूर तालुक्यातील टनू गावाचे ते पोलीस पाटील होते. टनू गावचे पोलीस पाटील शरद जगदाळे यांना 2005च्या अगोदर दोन अपत्य होते. त्यानंतर 2007 नंतर त्यांना आणखी एक अपत्य झाले. 2009मध्ये शरद जगदाळे यांची पोलीस पाटील म्हणून नियुक्ती झाली. सोमनाथ चंद्रकांत मोहिते, राहणार टनू, तालुका इंदापूर यांनी उपविभागीय अधिकारी कार्यालयात याबाबत तक्रार केली होती. इंदापूर तहसीलदारांमार्फत याची सखोल चौकशी करण्यात आली. त्यात शरद जगदाळे यांना तीन अपत्य असल्याचं सिद्ध झालं. शासनाचा दोन अपत्य असल्याचा कायदा 2005चे उल्लंघन करून शासनास खोटी कागदपत्रे सादर केली आणि शासनाची फसवणूक केल्याने शरद जगदाळे यांना निलंबित करण्यात आले आहे.